लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मी जिल्हा परिषदचे सीओ मित्तल मॅडम यांच्याविषयी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा सीपी साहेब व पोलीस विभागीय आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे. पण या निवेदन आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. सीओ मॅडम यांच्याकडे मी अ, जिल्हा आपला शिक्षण अधिकारी यांच्याविषयी तक्रार करण्यासाठी गेलो असता त्यांनी मला जातीवाद केला. त्यांना मी अडवून जयभीम बोललो तर त्यांनी माझ्या अंगावर धावून आल्या व मला मारण्याचा प्रयत्न केला व मला म्हणाले की तुमच्या समाजासाठी थोडी आम्ही इथे बसलेलो आहे. त्यामुळे मी त्यांच्याविषयी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा असं निवेदन सीपी साहेब यांना दिलेलं आहे. त्याची चौकशी सिद्धेश्वर धुमाळ साहेब यांच्याकडे चालू आहे व त्या अ, उपस्थित सुद्धा राहत नाही चौकशीसाठी. त्यामुळे मी आपणास विनंती करतो की की या सीओ मॅडम यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर या याच्यात गुन्हा दाखल नाही झाला तर मी पुढे जिल्हा नाशिक जिल्हा परिषद येथे आत्मदहन सुद्धा करेन.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.